नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावान बहिणो. चालले काय सांगायची भावान बहिणो, सकाळपासून तुम्हाला आता सकाळी दाजीने व्हिडिओ टाकला बघा, आपलं मिरची नीट केली बघा त्यावेळेस. आणि म्हणलं चला आता आज काय भावानं बहिणो, आता काय सकाळी आपल्याला काय टाईम मिळा मिळालाच नाही बरं का व्हिडिओ बनवायला, पण दुपारी का व्हायना पण व्हिडिओ टाकला. पण चला म्हणलं आता ही काय मसाल्याची तयारी करायची आपल्याला, सांडगं संपल्यात, मसाला संपलाय. आणि मग सकाळपासून भावानं बहिणो का तीच कामं चाललेली इथं. ती काय बायकोचं तिकडे काम चाललंय, दण चाळायचं चालल्यात, परत ते सांडग्याचं सामान बाहेर काढलंय, डाळ दोन्ही डाळी त्या नीट करायच्यात. आणि काय मिरच्या
हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना.
इतक्या लांबून काय दिसत नाही, थांब जरा दाखवतो, जवळच येणार आहे मी तिकडं. होय भावानं बहिणो हा. पण ही काय इकडं मिरची म्हणलं आज जमन बरं का जायला, म्हणलं तालुक्याला कुटायला मिरची, पण काय बोरकानाच ना भावानं बहीण, ही दोन माणसं किती किती काम करणार हा. म्हणून हो का ही मिरची उन्हाला टाकलेली वाळायला, वाळलेलीच आहे, वाळली खडंगच आहे, पण तरी बी म्हणलं उन्हाला ठेवलेली. ही काय लसूण सोलला, लसूण चोरून
मी आजच तुम्हाला भाजून देते, आजच जा मसाला कुठाय.
आजच होय. मग फोन करावा लागन जायच्या आधी.
म्हणजे आहे ना ही नाही उद्या पुरीला आणाय जायचंय आज.
हा आणि उद्या बी लय काम आहे अजून. तर समोरच्या कॅमेऱ्यात दाखवतो भावानं बहिण तुम्हाला, आता इकडून काय एवढं दिसत नाही, आता बायको तर काय इतक्या लांब तर काय दिसनाच तुम्हाला, आहे का नाही. आता समोरच्या कॅमेऱ्यात दाखवलं तुम्हाला मी, हो का लसूण मिरच्या वाळाय घातलेल्या, काय इकडून असं म्हणलं काय इकडं बाहेरच बसलो आपण चिचा खाली, तुम्हाला तर बघितलं आता तुम्ही, पण परत आलो इकडं. आता बघा दिसते
हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. आता चौथ्या ऑर्डरची तयारी चालली, मसाला संपलाय, भाजायची तयारी चालली,
काय खोबरं काढलंय, खोबरं नीट केलं. आता डाळी नीट करायची, धन नीट करायचं
सांडग्यासाठी तयारी, डाळी नीट करावी लागते ना.
सांडग्यासाठी. हा तर बघू आज उरकलं तर जावं लागेल मग कुटायला घेऊन.
हा भावा बहिणींनो, टाका पटापट ऑर्डर. चौथ्या ऑर्डरची तयारी सुरू आहे, जोरदार जोरदार तयारी,
ती धन केलं का नीट?
जोरदार तयारी चालली चौथ्या आपल्या ऑर्डरची.
अरे ती खोबरं याच्यात बरं का, मग ते डाळी नीट करता येते चाळून. हा
चालतंय ना.
पटापट पटापट ऑर्डरी करा.
अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी, दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. फोन आलाय.
आता काय होतंय माहिती आहे का भावानं बहिण, आता ह्यो बिझनेस आपला मसाल्याचा असल्यामुळे ना फोन सारखे चालू राहतात ना, मग जरा कसं व्हिडिओ बनवताना जरा व्यस्त येतो जरा. येऊ द्या कसं भावानं बहिण बोलावं बी लागतं त्यांच्या बरोबर. बाबा आयो सारखी उठबस आहे उठबस.
आला फोन आला,
अरे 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 थांबा,
फोन आला.
काय आहे माहिती का भावानं बहिण, सारखं फोन येतात ना फोन, मग ती काय होते सारखं बसावं लागतंय उठावं लागतंय.
असली काय नरपुळी वांगी आणते ती,
अरे तसलीच होते बाबा.
पाणी वाटत ते वांग्यात.
काय वांग्यात होत
चला भाऊ बहिणीनं सकाळ धरून काय खाल्लं नाही मी काय, जरा वांग्याचं झणझणीत कालवण करती आणि काय म्हणतात त्याला बाजरीच्या भाकरी, म्हणजे जरा बरं वाटत. निबारडक वांगी हो.
करून गेला वांगीच नव्हती बराबर तिथं, काय करावं आता नेमकं.
चला भाऊ बहिणीनं आज मस्त पैकी बेत आहे वांग्याचं कालवण, बाजरीच्या भाकरी.
अयो कोथमीर मग अशी गेलतो बाजारात, कोथमीर आणि वांग्याचं वांग आणलं, ती बी म्हणती बायको म्हणती निभारच आहे म्हणलं कसं काय करावं. हा
दाजींना तुमच्या काय काय टायमाला पैसे देऊन बाजार आणायचं कळत नाही.
वांगीच नव्हती चांगली, काट्याची वांगी नव्हती ना, अंकुर वांग.
करायचं करते तसंच काय मग. चुलीवर जरा भाकरी करते झणझणीत, कालवण गॅसवरच टाकती, जरा पोटभर काला चुरून खाती.
हा तो का आला फोन आहे का भावानं बहीण, काय सांगायचे तुम्हाला आता.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.
बस का एवढी काढू का खट?
राजा एवढा हौशी नाही हो भाऊ बहिणींना आपला.
औषधला काय झालं
हौशी नवर बायकांना दुःख सुद्धा पडू देत नाहीत.
असं का? दोघांचा परपंच आहे होय बाबा बहिणी, दोघांनी परपंच एका चाकाने कसं ओढायचा बरं
हो हो, लग्न झाल्यापासून हीच ऐकून ऐकून कानातला मळ माझ्या फुगला.
असं का?
हो बास बास, आता राहिलेला दिवस माझं म्हणणं आहे की माझ्या कानाला तुम्ही आराम द्यावा आणि मला शांततेत जगू द्यावा. दोघांचा परपंच आहे, दोघांचा परपंच आहे, दोघांचा परपंच.
बरं जाऊ द्या बाबा बहिणी, काय चेष्टा मस्करी चलती, सगळ्या गोष्टी चालत्यात. काय आहे माहिती का, आता ही काय बायकोनी सगळं नीट केलंय बाबा बहिणी. आताच जायचं होतं आपल्याला संध्याकाळी तालुक्याला कुटायला, पण प्रॉब्लेम असा आहे आज आहे शनिवार.
जा ना शेंगदाणा लसूण बारीक करा तर मी आली.
करतो आज आहे शनिवार बाबा ना बहिणी, आज लाईट नसती शनिवारची आहे ना, शनिवारी तालुक्याला लाईट नसती, त्याच्यामुळे कॅन्सल झालं. आज मसाला कुटायला जायचं, उद्या सकाळ जावं लागेल. पण उद्या सकाळी बी आता काय पोरींकडे जायचं, मसाला कुटायचा, अजून लय लय काम. पण आता काय त्याला बाबा पण आता त्याला नाही इलाज आहे, करायचंय फक्त आपल्या दोघा जणांनाच, आम्हाला दोघा जणांनाच करायचं. ही त्रास होऊ नाही तर काय हो, संध्याकाळच्या बारा वाजू एक वाजू पार रात्र डोळ्याने उजेडू. पण आता आलंयच बघा, आता ही काय सांडगं आज डाळ मुराला टाकायची, भिजायला टाकायची, भिजायला टाकायची.
डाळ राहिली अजून, डाळ राहिली अजून ती नीट करायची.
उद्याच्याला काय आपलं सुरू
जा ही घेऊन जा, मी आधी आहे ना तेवढी डाळ ही करून
शेंगदाणा शेंगदाणा लसूण करू का बरं?
चाळून टाकते. जा डाळ कुठे गेलं का ती दुसरं दुसरी चाळण कुठे गेली?
दुसरी चाळण त्याच्यात काहीतरी ठेवलंय मला वाटतं मी. हे काय इकडे
बरं ठेवलंय तर राहू द्या, चला करू द्या स्वयंपाक. चला भाऊ बहिणीनं करते स्वयंपाक. अयो दुखायला लागला हातपाय.
डाळ अजून नीट करायची राहिली वाहिली.
चला ना मसाला भाजायचा मला.
अयो आता लय डेकर आला आहे, आता माय काही इच्छाच नाही बरं का.
झोपू का मग जाऊन? झोपू?
झोपू म्हणजे जगा
मम्मी आज मुंग्या मुंग्याच होते ते कुठून येते ते काय?
मुंग्या, अंड्यावरच्या मुंग्या, काळ्या मुंग्या, सब कुछ मुंग्या है हमारे इधर. I I I. चला भावानं बहिण, जेवण असं जेवलोय काय सांगायची. वांग्याचं कालवण बनवलं होतं बायकोनी, बाजरीच्या भाकरी, परत काय ती चटणी टाकून, चटण्या बनवलं नाही तो आपण भावानं बहिण, चटण्या टाकून बटाटा टाकलं होतं त्याच्यात. लय जेवलो बेमाप मोकार.
आता तुम्हाला सांगतो, उठ्या सकाळी आहे ना खाटव जर झोपलं ना भावानं बनवतो तर काय सांगायचं तुम्हाला, सुद्धच नाही व्हायची सकाळपर्यंत. खरं सांगायची परिस्थिती ही. काय बायको कशी जेवण खाऊन झालंय भावानं बहीण, इकडून बसतो बुवा मी. आपला खाटव जरा कसं जरा थोडा आराम थोडा आराम. अरे शिवाने जरा सरबत
झोप लागायला लागले, हवा लागल ते.
हा बरं वाटतंय भावानं बहिण जरा कसं आहे जरा लय दिवसातून सात आठ दहा दिवसातून जरा आराम जरा मध्ये असं खाटव बसला असं बाबा जरा निवांत. नाही तर काय पळ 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 निसते म्हणे. बरं जरा थोडा आराम बी पाहिजे. हा पाहिजे का नको राहू जेवायला जरा. पण कशाचा आराम? आता जी स्वतःचा बिझनेस चालू केला बायकोनी, जी दाजीला बिझनेस चालू केला चालू करून दिला तर दाजीचं काय मुंडकं सगळं वर व्हाय नाही.
दाजीच राहिलं लांब, पण माझा बी फेस फाटायला लागलाय. त्याचं काय, दाजीचा बिझनेस आणि आमच्या जीवाला त्रास.
हा हा पण जरा रांकेला लागूस तर जरा त्याला लक्ष द्यावं लागेल ना या बिझनेसवर. हा मला माहिती होऊस तर एकदा आपल्याला माहिती झालं ना मग काय नाही गरज. हो पण सध्याच्याला कसं आहे जरा दाजीला माहिती नाही यातले असं काही. आता काय नाही भावानं म्हणून झालंय सगळं माहिती बरं का. आता काय दाजी स्वतः म्हणलं तरी करू शकतो, पण एवढंच की आता एवढंच की आता काय माहिती काय
काय नाही करू शकत दाजी स्वतः. दाजी तोंडाने सगळ्या गोष्टी करू शकतो, हातापायाने काय नाही, डोक्याने काय नाही करू शकत दाजी.
काय करू शकतो म्हणजे
राहिली गोष्ट हातापायाने बी दाजी करू शकतोय, पण डोक्याने काय नाही करू शकत दाजी.
ही डोकं जरा जाग्यावर ठिकाणावर ठेवून सगळ्या गोष्टीकडे लक्ष देतोय भावानं बहिणी सध्याच्याला.
काय नाही, किती ठिकाणावर ठेवलं ना तरी ते ठिकाणावर म्हणजे ती हीच होत नाही.
काहीच होत नाही. मेमरी बँड झाली काय माझी?
ती काजू बदाम पिस्ता चारला नाही ना,
हा आता त्यावेळेस काय झालं भावानं म्हणून खायची पंचायत दोन टाइम
आम्हाला बी नव्हतं, बाद झालं. काय सतपलं सांगले पंचायत खायचीच पंचायत. चला ते मसाला भाजायचा आहे मला.
काय मला जाईन तवा मग खायला मिळायचं, तसं मिळत नव्हतं पहिले लोक. आता पहिल्या लोकांची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, काय सांगायची गरज नाही, कुठं काय नाही. अंगाला कपडा मिळत नव्हता नीट.
<laughs> तोंड वाकडं कर करू काय बघती ग,
ती काय आता मसाला भाजायचा आहे, सकाळची तयारी करून ठेवायची. मग आता आजच नियोजन ठरलं होतं जायचं तालुक्याला, पण आज शनिवार लाईट नसते ना तालुक्याला, त्याच्यामुळे मग ते रईत झालं.
वार सुटायला लागलं. हा
नाही तर मग बघा आज आता ही काय तयारी सगळी तयारी करून ठेवली.
तिथं घ्या की चांगलं. हो
फक्त काय आहे माहिती का, मसाला आणि तीन सगळं मिरच्या फिरच्या सगळ्या भाजायच्यात, खोबरं भाजायचंय,
तिथं झोपून इथं. मम्मी, तिथं झोपून येतात इथं.
आणि उद्या सकाळ सकाळ दाजी घेऊन जाते.
हळकुंड भाजायचं, जी काय सराजम असेल ना त्याचा, परत ते मसाला आपलं ते काय खडा मसाला ही ती सगळं टाकायचं,
उद्या
उद्या पोरीला आणाय जायचंय.
कॅरी बॅग मध्ये आपलं डायरेक्ट भरून ठेवायचं. परत उद्याच्याला पोरीला आणायला जायचं.
तिला खुश होतात मम्मी.
म्हणजे
नाही उद्या आहे ना तुम्ही लवकरच जायचं मसाला कुटायला. एक वाजेपर्यंत तुम्ही मागून या, मी अकरा बारा वाजता इथून जाईन.
त्यांना नाही.
तसं कर होय. मला तरी कुठे एवढ्या वाजता तवा तालुक्याला.
हा, म्हणजे मग
हा सकाळी मी आठ नऊ वाजता जर गेलो तर मी एक दोन तासात माघारी येईन मिरची कुटून, आपला मसाला कुटून. हा
दोघाला जावं लागेल, दोन्ही पोरी आणायच्या म्हणलं, दोन गाड्या घेऊन, पसारान आसारान बिराड बाराड, त्यांचा बिराड बाराड नको होय आणायला.
हा. त्यांचं बिराड घेऊन यावं लागेल ना उद्या. हा
मम्मी आधी तू आपू दीदीला आणि पप्पा म्हण तिला आणखी ताईला.
जरा भावानं बहिण कसं आहे, उद्या पुरी आल्या ना, पुरी आल्यानंतर जरा जेवायला आराम मिळेल भावानं बहिण जरा, म्हणजे कसं होय.
तुमच्या दाजीला पुरी आल्या म्हणून झोक्यात टाकून हलवायला होते, झोका द्यायला असा आराम.
पोरी पोरी म्हणजे जीवाच्या पलीकडे बापाला बघतात भावानं बहिण.
झोका बसतच नाही.
हो
हे काय बांधू आपण लुगड्याचा खाटाला एक, आणि मग काय तुझ्या पप्पाला ते शिवण्या तुला दाव बांधून देते अशा हलवा.
अयो, कटाळाच आला हो का भावानं बहिण. असं वाटतं की आता आपलं आहे ना असंच काय इथं खाटव टाकावा गादी फिती निवांत आपलं हवेशीर. लय भारी आपली तर आहे ना भावानं, लय भारी मस्त पैकी अशी गार थंड हवा, एसी सारखी हवा सुटती आणि बसायला बाहेर लय भारी वाटतं इथं.
मम्मी एकदा मी झोपेत हसत होते,
आपलं तुम्हाला भारी लोकेशन कसं आहे राव इथं.
आवड सारखं ते झोपेत हसते
हा नाद नाही करायचं लोकेशनचं आपलं इथं परिसर आपला. पावसाळ्यात तर काय बोलायचंच नाही बा, तुम्हाला तर माहिती आहे पावसाळ्यात कसं होतं. जरा उन्हाळ्यातच काय आहे, सगळे म्हणजे हे झाडांचा पाला फिला सगळा वाळून जातो ना. पण तसं दाजीने काय चिचाची झाडं आहेत आपले, दिवसभर सावलीला बसाय उठाय, तसं नाही काय. अजून अजून आंब्याची झाडं लावल्या दोन तीन झाडे झाड दाजीनी, म्हणजे कसं आहे आंब्याच्या झाडांना लई सावली असते जबरदस्त. हा त्याच्यामुळे दोन तीन झाडं लावल्यात आंब्याची, होते ना मोठे दमादमाने.
तिथं काही.
आपणच मत असं काठी टेकत टेकत आंब्याखाली बसू.
चंद्राचं ध्यान आलं हो मला, चंद्राचं ध्यान आलं माझ्या चंद्राचं.
हा हा चांद्रा गाडीचं ध्यान आलं बायकोला.
कुठं हिंडते कुठं नाही कोणास ठाव.
पण काय आपल्या घरी महिना महिना पंधरा पंधरा दिवस उभा राहायची आणि का आता आता तर हो का भावान बहीण आपलं सगळं हँडल होतंय.
उभ्यात दिली ग मम्मी.
शिव बिझनेस आहे ना आपल्या बारक्या गाडी हँडल होतोय आणि मोठ्या गाडीची काय आवश्यकता बी नाही नाही काहीच. आणि काय उभा करून करायचं होतं मग त्याला तरी चंद्रा गाडीला.
पप्पाजी आणायला
पण दाजी कसं आहे भावानं बहीण गेले राव, दाजी लई फिरत होता इकडे तिकडे चंद्रा गाडीत, जा तालुक्याला जा इकडे.
पप्पा पप्पा जर आपल्याला आहे ना
पण काय इकली जाऊन ते आता काय इकली तर इकली होय भावानं बहीण.
पप्पा आपल्याला लय सामान आणायचं असलं त्या डिक्कीत टाकलं असतं.
हा राव आता मिरची मसाल ही ती सगळं सामान एखाद्या तालुक्यातून भरून घेऊन आलो असतो बाबा. आता होती बरं का आपल्या कुटीवर जरा तारमळ मिरच्या तीन
हा कशाची तारांबळ होती, कुठे बी मसलंय भारी मध्ये किती बी कसं बी टाकून घेऊन या.
आपण बा या तिघा जणांना यायचं म्हणल्यावर जरा तारमळच होती त्याच्यावर मग जरा बसायला. हम्म बरं चला भावानं बहिणीनो, बाय बाय मग सगळ्यांना. आता काय जरा तो आता ही काय
बाय,
बाय झोपतो आता, गुड नाईट.
गुड नाईट.
झोपतो नाही आम्हाला आहे ना काम आहे.
मिरची कुटाय मिरची कुटायची, ही मिरची करायची, भाजायची मिरची, तर डाळी अजून भिजाय घालायच्यात.
भाजायची मिरची.
उद्याच्याला ती सांडग, उद्याच्याला मिरची उद्या आपण आणू कुठून, पण सांडग्याचं राहतंय ना सांडग.
उद्याच्या ठाणग.
आता भावा बहिणीला द्यायला नाही राहिलं, ऑर्डर तर येऊन पडल्यात. काय करायचं काय भावा बहिणी, ठोक ही डोक्याला जरा थोडं टेन्शन आहे का. हा तयारी सगळी तयारी करावं लागेल. हा चला मग बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.
Bye.
काय तसल्या वक्त्याच्या जांभळ्या देऊ नका, उठा.
अरे जीव दमल्यान झालाय.
हा मग चला झोपा जाऊन तिथं. तिथसले माझ्या समोर तर करत जाऊ नका.